रामकृष्ण हरिमाऊली हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला हनुमान जयंती निमित्त एक हनुमानाचा पाळणा ऐकवणार आहे. पाळणा खूप सुंदर आहे, अगदी छोटासा आहे. पटकन लिहून घ्या. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पहिल्या दिवशी झाला आनंद, माय अंजनी होती वनात, शिव शिव जप करी मनात, पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळ मारुती आला जन्माला, फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. सूर्य धराया मारुती गेला, इंद्र युद्धासी धावून आला, व्रज मारिले उजव्या कुशीला, इंद्राने मारुती मृषित केला, जो बाळा जो जो रे जो. पिता वायू धावून आला, बाळ हनुमंत हाती घेतला, एक क्षण वारा बंद तो केला, वर मागून घेतो देवाला, व्रज देह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. रावणाने सीता पळवली लंकेत, राम वनात शोधू लागला, हनुमंत त्याच्या दृष्टी पडला, जो बाळा जो जो रे जो. भेटले दोघे राम लक्ष्मण, वळखली वानराची खून, वळखली वानराची खून, मारुतीला झाली आठवण, प्रभू रामचंद्राचे धरिले चरण, जो बाळा जो जो रे जो. दास हनुमंत लंकेत गेला, सीतामाई होती अशोक वनाला, रामाची मुद्रिका दावी मातेला, सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जो जो रे जो. मारुती बोले सीता मातेस, आज्ञा द्यावी माते फळ खाण्यास, अशोक वनाचा केला विध्वंस, अशोक वनाचा केला विध्वंस, जो बाळा जो जो रे जो.
मारुती गेला रावण सभेला, शेपटीचे आसन रचू लागला. रावणापेक्षा तो उंच जाहला, रावणापेक्षा तो उंच जाहला. जो बाळा जो जो रे जो. रागा क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली राक्षस सभेला, मारून टाका या वानराला. जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मदेवाने केले टिप्पण, मारुतीने केले लंका दहन. सीतामाईच्या चरणी लागून रामा हाती दिले ब्रह्म लिखाण. जो बाळा जो जो रे जो. मारुती जन्माचा पाळणा गाईला, तन मन धन लागे चरणाला. राम स्मरता राम नाम जपता, झुला झुलवा अंजनी सुता. जो बाळा जो जो रे जो. झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.